नमस्कार मित्रांनो, हरितालिका म्हणजे काय? तर हरितालिका म्हणजे पारंपरिक स्त्रियांचा उपवासाचा हा एक सण आहे, जो भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील येतो मित्रांनो. तर हरितालिका या शब्दाचा अर्थ काय होतो तुम्हाला पण माहीत नसेल, पण मी सांगतो. अपहरण, अपहरण म्हणजेच पळून नेणे. आलिका, आलिका म्हणजेच सखी म्हणजेच मैत्रीण, म्हणून सखीने पळून नेलेले पार्वती असा याचा अर्थ होतो. पुराण कथामध्ये पाहूया मित्रांनो. पार्वतीने शिवलिंगाची कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त केले, पण तिच्या वडिलांनी हिमालय राजांनी तिला विष्णूसोबत विवाह लावून द्यायचा निर्णय घेतला होता. तेव्हा पार्वतीने सखी तिला जंगलात पळून गेली. तिथे पार्वतीने व्रत धरला आणि अखेरीस तिची तपश्चर्या फळाला आली. शिवपार्वतीचा विवाह झाला. यालाच हरितालिका असे म्हणतात मित्रांनो. तर सणाचं महत्त्व हे आहे, हा दिवस विशेषतः विवाहित व अविवाहित स्त्रियांना उपास करून साजरा करतात. विवाहित स्त्रियांनी आपला पतीची दीर्घ आयुष्यासाठी, तर अविवाहित मुलींनी चांगला पती मिळावा म्हणून व्रत करतात. यामध्ये शिव पार्वतीची पूजा, हरितालिका कथा व उपास करणं महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्हाला माहीत होतं की नाही, मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया एखाद्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.